संत निवृत्तीनाथ महाराज अभंग आठवा. विठ्ठल श्रीहरी उभा भीमातीरी, तिष्ठती कामारी मुक्तिचारी, मुनिजना सुख निरंतर लक्ष, भक्ता निज सुख देत असे. पुंडलीक पुण्य मेदिनी कारुण्य, उद्धरिले जन अनंत कोटी, निरा निरंतर भीमरथी तीर, ब्रह्म हे साकार इटे नीट, नित्यता भजन जनी जनार्दन, ब्रह्मादिक खून पावताती, निवृत्ती तत्पर हरिरूप सर्व, नाम घेता तृप्त आत्माराम. या अभंगाचा अर्थ असा होतो की ज्या पंढरीत श्री विठ्ठल उभे आहेत तिकडे चारी मुक्ती कामारी दासी होऊन तिष्ठत आहे. मुनिजन जेथे लक्ष केंद्रित करून जे सुख निरंतर भोगतात ते सुख पंढरीत भक्तांना मिळते. पुंडलिकाने पुण्य पृथ्वीवर करुणा दावून हे ब्रह्मस्वरूप पंढरीत भक्तजनांच्या उद्धारासाठी पंढरीत आणले. त्या पंढरीत निराभिवरे तीरावर हे परब्रह्म विटेवर उभे आहे. ब्रह्मदिकांनी खूण सांगितले आहे की हे ब्रह्म भजनामुळे जगत रूपात पाहता येते. निवृत्तीनाथ म्हणतात, तत्परतेने नाम घेतल्यास तो आत्माराम तृप्त होतो. रामकृष्ण हरी.